सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भटकंती सफर महाराष्ट्राची या सिरीजमध्ये क्रमांक 15चा एपिसोड आज आपण शूट करतो आहोत. आणि खरं तर दिवाळीचा पिरियड सुरू आहे आणि याच दिवाळी सणाच्या निमित्तानं आजचा हा स्पेशल व्लॉग आपण बालचमूंच्यासाठी बनवतो आहोत. सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये अतिशय दुर्गम असा जावळीच्या खोऱ्यामध्ये वसलेला एक सुंदरसा आणि अपरिचित असा किल्ला आहे, जो सुंदरगड अर्थातच घेरा दातेगड या नावानं ओळखला जातो. दिवाळी म्हटलं की फटाके, फराळ आणि त्याचबरोबर बालचमूंच्यासाठी आवर्जून तयार करावयाच्या किल्ल्यांच्या प्रतिकृती ह्या आवर्जून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. आणि अशीच एक सुंदरशी प्रतिकृती आज आपल्या पाटण तालुक्यातील पाटण शहरातील रहमत अली त्याचप्रमाणे अर्सनाल अतार या दोन बंधूंनी या ठिकाणी अतिशय सुंदर आणि हुबेहूब अशी प्रतिकृती ज्या किल्ल्याची केलेली आहे, तो किल्ला अर्थातच सुंदरगड. सुंदरगड मी मगाशी म्हणालो त्या पद्धतीनं पाटण तालुक्यातील पाटणपासून 7 किलोमीटर अंतरावर टोळेवाडी गावामध्ये असणारा हा किल्ला आहे आणि याच किल्ल्याची प्रतिकृती या दोन बंधूंनी या ठिकाणी साकारलेली आहे. खरं तर या किल्ल्याची प्रतिकृती पाहत असताना अगदी प्रत्यक्ष किल्ला आणि केलेली प्रतिकृती जर आपण पाहिली तर नक्कीच अगदी तंतोतंत जुळेल असा किल्ला या बंधूंनी तयार केला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आज 15 नोव्हेंबर. खरं तर इतिहासामध्ये या सुंदरगड किल्ल्याचा आणि दातेगड किल्ल्याचा जो इतिहास आहे, 10 नोव्हेंबर 1659 साली प्रतापगडचं समर झालं आणि या 1659च्या समरानंतर अगदी पाचव्याच दिवशी म्हणजे आज अगदी 15 नोव्हेंबर 2020 साधारणपणे याच दिवशी 15 नोव्हेंबर 1659 रोजी हा किल्ला स्वराज्यामध्ये आला आणि हा किल्ला घेत असताना इथं असणाऱ्या संपूर्ण प्रदेशावरती याची नजर राहावी आणि स्वराज्य अबाधित राहावं याच उद्देशानं हा किल्ला बांधलेला होता. हा किल्ला बांधत असताना मी याच्यापूर्वीसुद्धा या किल्ल्याचं प्रत्यक्ष दर्शन आपल्या सर्वांना घडवलेलं आहे. असं जरी असलं तरी स्थापत्यशास्त्राचा अतिशय सुंदर असा नमुना या किल्ल्यावरती पाहायला मिळतो. आपण जर या केलेल्या प्रतिकृतीचं किंवा जर प्रत्यक्ष किल्ल्याचं जर आपण निरीक्षण केलं तर हे सर्व बारकावे आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळतात. आपण पाहू शकता स्क्रीनवरती जे दिसतं आहे ते किल्ल्याचं पश्चिम प्रवेशद्वार आहे आणि हेच मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर ज्यावेळी आपण प्रत्यक्ष आतमध्ये जातो तेव्हा त्या ठिकाणी गणपतीची आणि अर्थातच शक्तीची देवता हनुमंताची एक सुंदरशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि याच दरवाजातून वर चढल्यानंतर किल्ल्याचा सुंदर असा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो.
मी मगाशी म्हणालो की हा किल्ला तिथले तटबंदी असेल, बुरुज असेल, याच्यापेक्षा स्थापत्य शास्त्राच्या दृष्टीनं अतिशय खूप महत्त्वाचा मानला जातो. तीच अशी जगप्रसिद्ध तलवारीच्या आकाराची विहीर आपल्याला याच किल्ल्यावरती पाहावयास मिळते. आणि या दोन छोट्या बंधूंनी या किल्ल्याची प्रतिकृती बनवत असताना अतिशय सुबक आणि सुरेख अशी ही तलवारी विहीर या ठिकाणी आपण पाहू शकता स्क्रीनवरती. अशा पद्धतीने तलवारीची मूठ आणि पुढं लांबट असं तलवारीचं पातं, एक सुंदरशी प्रतिकृती या दोघांनी या ठिकाणी बनवलेली आहे. प्रत्यक्षामध्ये जर आपल्याला या किल्ल्याला भेट द्यावायची असेल तर ही प्रतिकृती मी आपल्याला या ठिकाणी व्लॉगच्या निमित्तानं दाखवतो आहे. मात्र दाखवत असताना प्रत्यक्ष प्रत्येक पर्यटकानं ह्या किल्ल्याला भेट द्यायला हवी. आणि हा सुंदरसा जो किल्ला आहे तो जर आपण पाहिला तर त्या काळामध्ये सुद्धा स्थापत्यशास्त्राची किती प्रगती झाली होती याचं उत्तम असं उदाहरण आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळेल. रहमत अली आणि अर्सनाल या दोघांनी तयार केलेली ही सुंदरशी प्रतिकृती या व्लॉगच्या निमित्तानं पाहताना सर्वच छोट्या मुलांना एक या किल्ल्याविषयी असणारं जे आकर्षण आहे आणि या आकर्षणाबरोबरच स्वराज्याविषयी आणि इथल्या किल्ल्यांच्या विषयी असणारं जे प्रेम आहे हे नक्कीच या प्रतिकृतीमधून दिसून येतं. आपण सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो की आज खरं तर 15 नोव्हेंबर आहे आणि स्वराज्यामध्ये हा किल्ला 1659 रोजी काय झाला, स्वराज्यामध्ये सामील झाला आणि दिवाळीच्या निमित्तानं या बालचमूंनी तयार केलेली ही प्रतिकृती सर्वांना या ठिकाणी नक्कीच प्रेरणादायी आहे. आणि अशा या शुभ दीपावलीच्या निमित्तानं तयार केलेला हा किल्ला खरं तर ह्या छोट्या दोन बंधूंचं त्यांनी केलेलं किल्ल्याचं निरीक्षण, किल्ल्यावर असणाऱ्या अतिशय लहान लहान गोष्टींचं निरीक्षण, या दोघांचं या ठिकाणी आभार मानणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या दोघांच्या बरोबर बाकीची सुद्धा काही मंडळी आहेत ज्यांचं या ठिकाणी हे किल्ला करण्यासाठी खूप मोठं सहकार्य लागलं आहे. त्याबद्दल या ठिकाणी आपण सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढे सुद्धा आपण अशाच प्रकारच्या सुंदर प्रतिकृती तयार कराव्यात हीच आपणास विनंती करतो.